तुम्ही पाहत आहात एम एन न्यूज मराठी सध्या राज्यात अतिवृष्टीमुळे सत्तर लाख हेक्टरपेक्षा जास्त शेतजमिनीचे नुकसान झाले आहे दिवाळीपूर्वी या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी यासाठी युद्ध पातळीवर पंचनामे करण्याचे निर्देश केंद्रीय प्रतापराव जाधव हो यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले बुलढाणा आणि मोताळा तालुक्यात तालुक्यामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झाला या अतिवृष्टीमुळे शेतात पाणी तुंबून शेतमालाचे नुकसान झाले आहे यामध्ये अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेल्या आहेत या नुकसानग्रस्त बांधावर जाऊन जिल्ह्याचे केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी पाहणी करून कोणत्याही नुकसानग्रस्त शेतकरी सरकारच्या मदतीपासून वंचित राहणार नाही असे आवाहन शेतकऱ्यांसोबत संवाद साधताना केले त्यावेळी त्यांच्यासोबत आमदार संजय गायकवाड जिल्हा प्रमुख ओमसिंग राजपूत तालुका प्रमुख धनंजय बारोटे मोताळा प्रमुख रामदास चौथकर महिला आघाडीच्या अनुजाताई सावळे यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी सदस्य उपस्थित होते एमसीएन न्यूज मराठीकरिता शेख अजीज मोहम्मद बुलढाणा बुलढाणा ज्या ज्या ठिकाणी पाऊस पडतो आहे अगदी ढगफुटी सदृश पाऊस त्या ठिकाणी पडतो आहे थोड्या वेळामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यामुळं नदी नाल्यांना मोठ्या प्रमाणामध्ये पूर येत आहेत जमिनी लोकांच्या खरडून जात आहेत पिकाचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत आहे गावामध्ये घरांचंसुद्धा नुकसान या जोराच्या पावसामुळे त्या ठिकाणी होत आहे महाराष्ट्रामध्ये जवळपास सत्तर लाख हेक्टरपेक्षा जास्त जमीन जमिनीचं नुकसान झालेलं आहे बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा जवळपास एकाहत्तर मंडळं हे आतापर्यंत अतिवृष्टीमध्ये आलेले पण अजूनही पावसाचं काही थांबलेलं नाही कुठल्या ना कुठल्या भागामध्ये दुसऱ्या तिसऱ्या दिवशी पाऊस पडणं सुरूच आहे त्यांचे सगळे पंचनामा करण्याचे आदेश सगळ्यांना दिलेले आहेत खरडून गेलेल्या जमिनीचा वेगळा पंचनामा करा पिकंचं नुकसान झालं असेल त्याचा वेगळा विहिरी खचून गेल्या असतील त्या त्याच्यावर तुम्ही नोंदी करून घ्या सौरपंप खराब झालेले असतील त्याच्यासुद्धा नोंदी घ्या कुठे इलेक्ट्रिकचे पोल पडले असतील कुठं रस्ते खराब केले असतील ते जिल्हा परिषद पी डब्ल्यू डीला सांगून त्यांच्या दुरुस्तीसाठी सुद्धा वेगळा फंड त्या ठिकाणी मिळणारच आहे तो दरवर्षी आपल्याला फ्लडचा निधी फ्लड डॅमेजचा निधी मिळतच असतो म्हणजे हे सगळं सरकार मदत करायला तयार आहे आणि आपल्या कृषी मंत्र्यांनीसुद्धा त्या दिवशी सांगितलं की सरकारचा दिवाळीपूर्वी शेतकऱ्याला मदत देण्यासाठी युद्धपातळीवर सगळे सर्वेक्षणाचे कामं असतील पंचनाम्याचे कामं असतील हे करणं सुरू आहे हे सगळे पंचनामे जिल्हास्तरावर जवळच राज्यस्तरावर जातील त्याचा सगळा आढावा घेऊन दिवाळीपूर्वीमध्ये शेतकऱ्यांना कशी मिळेल यासाठी राज्य सरकार प्रयत्नशील आहे